इमारतीच्या उंचीचा अंदाज घेणे. ही छोटी इमारत अंदाजे किती उंच असेल असं तुम्हाला वाटतं? सांगू शकाल का? तुमचा अंदाज तंतोतंत बरोबर नसला तरी चालेल. प्रयत्न करा हो. तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा विचारा. काय जरा अवघडच काम आहे ना? आता बघा बरं, तुम्ही उंची सांगू शकताय का? आमचा मित्र नील त्या इमारतीसमोर उभा आहे. तर आता सांगा की किती नील म्हणजे या इमारतीची उंची आहे? म्हणजे किती नील एकावर एक उभे राहिले की छतापर्यंत पोचतील? असं वाटतंय की ही उंची 4.5 नील एवढी आहे. म्हणजे इमारतीची उंची नीलच्या उंचीच्या 4.5 पट आहे. पण म्हणजे किती मीटर? कसं शोधून काढायचं? करा, विचार करा. आम्ही नीलची उंची मोजली, ती होती 171 सेंटीमीटर किंवा 1.71 मीटर. इमारतीची उंची जर नीलच्या उंचीच्या 4.5 पट असेल आणि नीलची उंची 1.71 मीटर असेल तर मीटरमध्ये इमारतीची उंची किती असेल? अहो, कॅल्क्युलेटर वापरा की. आता तुम्ही तुमच्या परिसरातल्या झाडांचा आणि इमारतींच्या उंचीचा अंदाज घेऊ शकाल. आहे ना सोपं?